City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मराठी पत्रकार संघाच्या कायदेशीर सल्लागार अध्यक्षपदी पाटण तालुक्यातील काळगाव गावचे सुपुत्र ॲडव्होकेट श्री विठ्ठलराव एडवे साहेब यांची निवड करण्यात आली. यावेळी मराठी पत्रकार संघाचे महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ॲडव्होकेट श्री विठ्ठलराव एडवे साहेब यांना प्रमाणपत्र व नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते व विंग गावचे सुपुत्र तसेच सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते आदरणीय श्री अनिल कचरे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट युवराज जाधव, ॲडव्होकेट बडेकर, कुमारी पद्मश्री पुजारी तसेच अनिल कचरे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सिटी इंडिया न्यूजसाठी अमित माने, कराड.